दूर जाऊ देणार नाही आणि जवळ येऊ देणार नाही. फक्त इतकी गोष्ट लक्षात ठेवायची. अशा टाईपचे प्रश्न सॉल्व्ह करताना हा बार मॅग्नेट आहे, मी सर्क्युलर लूपच्या जवळ नेतोय. मला जर याला रिपेल करायचं असेल, जवळ येऊ द्यायचं नसेल तर इथे पाहिजे सर नॉर्थ पोल आणि इथे साऊथ पोल पाहिजे. आता साऊथ आणि नॉर्थ म्हणजे मॅग्नेटिक फील्डची डायरेक्शन ही झाली पाहिजे साऊथ ते नॉर्थ. ही मॅग्नेटिक फील्ड जर या लूपला प्रोड्यूस करायची असेल सर तर करंट कसा पाहिजे? तर करंट बेटा या डायरेक्शनला पाहिजे. तू राईट हँड रूल लावून बघ, आली का बरोबर? Yes sir. इथून बघितलं तर ते येते अँटी क्लॉकवाईज. तसंच या प्रश्नामध्ये पण करू शकतो. आता हे मॅग्नेट या लूपच्या दूर चाललंय आणि या लूपच्या जवळ चाललंय, तर इकडे याला दूर जाऊ देणार नाही, म्हणजे इथे अट्रॅक्शन व्हायला पाहिजे. म्हणजे इथे आला सर नॉर्थ पोल, इथे आला साऊथ पोल, इथे रिपेल व्हायला पाहिजे बेटा, जवळ येऊ देणार नाही. इथे आला नॉर्थ पोल, इथे साऊथ पोल. ही मॅग्नेटिक फील्डची डायरेक्शन झाली सर, ही मॅग्नेटिक फील्डची डायरेक्शन झाली. आता ही डायरेक्शन जर मला पाहिजे असेल मॅग्नेटिक फील्डची तर करंटची डायरेक्शन ही पाहिजे, आणि जर मला इकडची डायरेक्शन पाहिजे असेल सर तर करंटची डायरेक्शन मला ही पाहिजे. म्हणजे अपोजिट डायरेक्शनमध्ये करंट इंड्यूस व्हायला लागलाय. हा पण एक इंटरेस्टिंग प्रश्न आहे बघा. या प्रश्नामध्ये काय आहे सर, तर या लूपमध्ये आधीच करंट आहे आणि हा लूप आपण जवळ घेऊन चाललोय एखाद्या दुसऱ्या लूपच्या, ए लूपच्या, जिथे आधी करंट नाही. आपल्याला बघायचंय की ए मध्ये कसा करंट इंड्यूस होईल. सगळ्यात पहिले तुला हे बघायचंय की बी म्हणजे कुठला मॅग्नेट आहे सर, तर बी ची मॅग्नेटिक फील्ड कुठे बेटा, तर बी ची मॅग्नेटिक फील्ड या दिशेला आहे. याचा अर्थ सर साऊथ ते नॉर्थ असतं, म्हणजे कुठे ना कुठे हा साऊथ असेल सर आणि हा नॉर्थ असेल. आता हा जवळ जाईल तर याला जवळ येऊ द्यायचं नाही, म्हणजे रिपल्शन होईल. म्हणजे इकडे हा काय असेल सर, याचा साऊथ असेल आणि याचा इथे नॉर्थ असेल. साऊथ ते नॉर्थ म्हणजे याची मॅग्नेटिक फील्ड या दिशेला आहे सर, या दिशेला म्हणजे हा करंट कसा झाला सर, तर करंट असा झाला बेटा.